वर्गमूळ काढायच्या ट्रिक्स बघायच्या. वर्गमूळ काढायच्या ट्रिक शिकताना लक्षात घ्या, दहा पर्यंतचे वर्ग तुम्हाला आले पाहिजेत. एकचा वर्ग एकच, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग चारचा वर्ग पाचचा वर्ग सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग. आता वर्ग लक्षात ठेवायचे म्हणजे तुम्ही म्हणसाल की एवढं सोपं आहे, आम्ही काय वर्ग लक्षात ठेवू शकत नाही का? एकक स्थानच्या संख्या लक्षात ठेवायच्या फक्त. एकचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी एक येतं, त्यानंतर नऊचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी काय येतं? एक येतं. दोनचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी चार येतं, आठचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी काय येतं? चार येतं. तीनचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी नऊ येतं, सातचा सुद्धा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी काय येतं? नऊ येतं. चारचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी सहा येतं, सहाचा सुद्धा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी काय येतं? सहा येतं. पाच ही एकमेव अशी संख्या जिचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी काय येतं? पाच येतं. हे लक्षात ठेवायचं. वर्गमूळ जर शिकायचं असेल तर कोणत्या एक अंकी संख्येचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी कोणता अंक येतो हे लक्षात ठेवायचं. वर्गमुळामध्ये पहिले एक्झाम्पल घेऊयात. पाच हजार तीनशे एकोणतीस ही पूर्ण वर्ग संख्या आहे. पाच हजार तीनशे एकोणतीस ही काय पूर्ण वर्ग संख्या. हे जर तुम्हाला वर्गमूळ काढायला सांगितलं एकोणतीस, ह्यातलं तुम्ही काय बघायचं पहिल्यांदा एकक स्थानचा अंक बघायचा. एकक स्थानचा अंक किती आहे? नऊ. मग ही संख्या ज्या संख्येचा वर्ग आहे ना त्याचा एकक स्थानचा अंक एक तर तीन असणार किंवा सात असणार, कारण एकक स्थानची संख्या जरी तीन असेल तरी सुद्धा एकक स्थानी काय येऊ शकतं? नऊ येऊ शकतं. आणि एकक स्थानचा अंक सात असेल तरी सुद्धा एकक स्थानी काय येऊ शकतं? नऊ येऊ शकतं. म्हणून नंतर एकक स्थानचा अंक कोण असणार? एक तर तीन किंवा सात. आता हे ठरवल्यानंतर शेवटचे दोन अंक सोडून द्यायचे. पूर्ण वर्ग संख्या जे दिले त्यातले शेवटचे दोन अंक सोडून द्यायचे. राहिलं काय? त्रेपन्न. त्रेपन्नपेक्षा लहान परंतु त्रेपन्नला जवळ असलेली पूर्ण वर्ग संख्या बघायची. कुठली? एकोणपन्नास. त्रेपन्नपेक्षा लहान परंतु त्रेपन्नला जवळ असलेली पूर्ण वर्ग संख्या कुठली? एकोणपन्नास. एकोणपन्नासचं वर्गमूळ किती? सात. सात. सात हा झाला तुमचा दशक स्थानचा अंक. पाच हजार तीनशे एकोणतीस ही ज्या संख्येचा वर्ग आहे त्यातला दशक स्थानचा अंक झाला सात. एकक स्थानचा अंक एकतर तीन आहे किंवा सात आहे. ह्या दोन्हीपैकी कसा निवडायचा बघा. आता दशक स्थानचा जो अंक आलाय ह्याला ह्याच्या पुढच्या नैसर्गिक संख्येनं गुणा. सात आठ किती आलं? दशक स्थानचा अंक फिक्स झाला ना, कुठला? सात. त्याच्या पुढची नैसर्गिक संख्या कुठली? आठ. सात गुणिले आठ किती आलं? छप्पन. छप्पन्नपेक्षा ही त्रेपन्न ही जी संख्या ही काय लहान आहे, म्हणून म्हणून एकक स्थानी तीन आणि सात पैकी कुठला अंक घ्यायचा? लहान अंक घ्यायचा, तीन. आणि दशक स्थानचा अंक फिक्स आहे कुठला? सात. तर पाच हजार तीनशे एकोणतीसचं वर्गमूळ किती? त्र्याहत्तर. समजलं? ही जर फास्ट जर सोडवायचं म्हणलं तर कसं सोडवणार बघा. एकक स्थानचा अंक बघायचा, कोण आहे? नऊ. एकक स्थानी नऊ आहे म्हणल्यानंतर पाच हजार तीनशे एकोणतीसच्या वर्गमुळातला एकक स्थानचा अंक कुठला येणार? एक तर तीन येणार किंवा सात येणार, कारण तीनचा वर्ग एक एकक स्थानी नऊ येतो आणि सातचा वर्ग केल्यानंतर एक एकक स्थानी नऊ येतं. म्हणून एकक स्थानी जर नऊ असेल तर ह्याच्या वर्गमुळातला एकक स्थानचा अंक एक तर तीन असणार किंवा सात असणार. शेवटचे दोन अंक सोडून द्या, राहिलं कोण? त्रेपन्न. त्रेपन्नपेक्षा लहान परंतु त्रेपन्नला जवळ असलेली पूर्ण वर्ग संख्या कुठली? एकोणपन्नास. एकोणपन्नासचं वर्गमूळ किती? सात. दशक स्थानचा अंक फिक्स झाला कुठला? सात. सातला त्याच्या पुढच्या नैसर्गिक संख्येनं गुणा, सात आठ किती आलं? छप्पन. छप्पन्नपेक्षा त्रेपन्न काय लहान आहे, म्हणून तीन आणि सात पैकी लहान अंक घ्यायचा एकक स्थानी आणि सात दशक स्थानी, म्हणजे पाच हजार तीनशे एकोणतीसचं वर्गमूळ किती आलं? त्र्याहत्तर. बरोबर. समजा दिलं तुम्हाला तीन हजार सातशे एकवीसचं वर्गमूळ काढा म्हणलं. तीन हजार सातशे एकवीस, एकक स्थानचा अंक बघितला एक आहे, एकक स्थानी एक आहे म्हणल्यानंतर ह्याच्या वर्गमुळातला एकक स्थानचा अंक एक तर एक असणार किंवा नऊ असणार. का? कारण एकचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी एक येतं, नऊचा वर्ग केल्यानंतर सुद्धा एकक स्थानी एक येतं. बरोबर. ह्याच्या एकक स्थानी तीन हजार सातशे एकवीसच्या एकक स्थानी एक आहे म्हणून ह्याच्या वर्गमुळाचा एकक स्थानचा अंक कोण येईल? एक तर एक येईल किंवा नऊ येईल. शेवटचे दोन अंक सोडून द्या, राहिलं किती? सदतीस. सदतीसपेक्षा लहान परंतु सदतीसला जवळ असलेली पूर्ण वर्ग संख्या कुठली? छत्तीस. छत्तीसचं वर्गमूळ किती? सहा. दशक स्थानचा अंक फिक्स झाला सहा. बरोबर. सहाला ह्याच्या पुढच्या नैसर्गिक संख्येनं गुणा, सहा सात किती झालं? बेचाळीस. बेचाळीसपेक्षा सदतीस काय लहान आहे म्हणून ह्या दोन्हीपैकी लहान अंक एकक स्थानी घ्यायचा. दशक स्थानचा अंक कुठला आहे? सहा. म्हणून तीन हजार सातशे एकवीसचं वर्गमूळ किती आहे? तीन हजार सातशे एकवीसचं वर्गमूळ किती आहे? एकसष्ट. समजलं? असं फास्ट सोडवायचं, लक्ष द्या. समजा त्यांनी आठ हजार चारशे चौसष्टचं वर्गमूळ काढायला सांगितलं. एकक स्थानी चार आहे म्हणल्यानंतर ह्याच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी एकतर दोन येणार किंवा आठ येणार, कारण दोनचा वर्ग केल्यानंतर एक एकक स्थानी चार येऊ शकतं, आठचा वर्ग केल्यानंतर सुद्धा एकक स्थानी काय येऊ शकतं? चार येऊ शकतं. शेवटचे दोन अंक सोडून द्या, राहिलं किती? चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशीपेक्षा लहान परंतु चौऱ्याऐंशीला जवळ असलेली पूर्ण वर्ग संख्या कुठली? एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशीचं वर्गमूळ किती? नऊ. ह्याच्या वर्गमुळातला दशक स्थानचा अंक फिक्स झाला कुठला? नऊ. नऊला त्याच्या पुढच्या नैसर्गिक संख्येनं गुणा, नऊ दहा नव्वद. नव्वदपेक्षा चौऱ्याऐंशी काय लहान आहे म्हणून दोन आणि आठ ह्यापैकी लहान अंक एकक स्थानी घ्यायचा, दशक स्थानचा अंक नऊ म्हणजे आठ हजार चारशे चौसष्टचं वर्गमूळ किती आहे? ब्याण्णव. बरोबर आहे का? सोडवलं तुम्ही? जायचं पुढं. एक हजार तीनशे एकोणसत्तरचं वर्गमूळ काढायला सांगितलं. एकक स्थानी किती आहे? नऊ. एकक स्थानी नऊ म्हणल्यानंतर ह्याच्या वर्गमुळातला एकक स्थानचा अंक एक तर तीन किंवा सात. शेवटचे दोन अंक सोडून द्या, राहिलं किती? तेरा. तेरापेक्षा लहान परंतु तेराला जवळ असलेली पूर्ण वर्ग संख्या कुठली? नऊ. नऊचं वर्गमूळ किती? तीन. म्हणजे एक हजार तीनशे एकोणसत्तरच्या वर्गमुळातला दशक स्थानचा अंक फिक्स झाला कुठला? तीन. तीनच्या पुढची नैसर्गिक संख्या कुठली? चार. तीन चौक किती झालं? बारा. बारापेक्षा तेरा काय मोठा आहे, त्यामुळं एकक स्थानी ह्या दोन्हीपैकी कुठला अंक घ्यायचा? मोठा अंक म्हणजे सात घ्यायचा. दशक स्थानी कोण आहे? तीन आहे. म्हणजेच एक हजार तीनशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती झालं? सदतीस. येतंय? जमतंय? जायचं पुढं. चला, पंधरा हजार एकशे एकोणतीसचं तुम्हाला वर्गमूळ काढायला सांगितलं. ह्याच्या एकक स्थानी कुठला अंक आहे? नऊ. म्हणल्यानंतर पंधरा हजार एकशे एकोणतीसच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी एकतर तीन येणार किंवा सात येणार. का? तीनचा वर्ग केल्यानंतर सुद्धा एकक स्थानी नऊ येऊ शकतं, सातचा वर्ग केल्यानंतर एक एकक स्थानी नऊ येऊ शकतं. म्हणल्यानंतर ह्याच्या वर्गमुळातला एकक स्थानचा अंक एकतर तीन असणार किंवा सात असणार. शेवटचे दोन अंक सोडून द्या, राहिलं किती? एकशे एक्कावन्न. एकशे एक्कावन्नला जवळ असलेली परंतु एकशे एक्कावन्नपेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कुठली? एकशे चव्वेचाळीस. एकशे चव्वेचाळीसचं वर्गमूळ किती? बारा. बाराला त्याच्या पुढच्या नैसर्गिक संख्येनं गुणायचं तेराने. तेरा दोन्ही सव्वीस, सहा हातचे आले दोन, तेरा एक तेरा आणि दोन किती आलं? पंधरा. एकशे छप्पन्नपेक्षा एकशे एक्कावन्न ही काय लहान आहे, त्यामुळे ह्यातला लहान अंक एकक स्थानी घ्यायचा तीन. आणि तीनच्या अलीकडे कुठली संख्या? बारा. म्हणजे पंधरा हजार एकशे एकोणतीसचं वर्गमूळ किती आहे? एकशे तेवीस. त्याच्या पुढं अकरा हजार सहाशे चौसष्टचं वर्गमूळ काढायला सांगितलंय. एकक स्थानचा अंक बघा चार आहे, म्हणल्यानंतर ह्याच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी एकतर दोन येणार किंवा आठ येणार, कारण दोनचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी चार येतं आणि आठचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी काय येतं? चार येतं. म्हणून ह्याच्या वर्गमुळाच्या एकक स्थानचा अंक एकतर दोन किंवा आठ. शेवटचे दोन अंक सोडून द्या, राहिलं किती? एकशे सोळा. एकशे सोळापेक्षा लहान परंतु एकशे सोळाला जवळ असलेली पूर्ण वर्ग संख्या कुठली? शंभर. शंभरचं वर्गमूळ किती? दहा. बरोबर. दहाच्या पुढची नैसर्गिक संख्या कुठली? अकरा. अकरा दहा एकशे दहा. एकशे दहापेक्षा एकशे सोळा काय मोठा आहे, त्यामुळं दोन आणि आठ पैकी मोठा अंक एकक स्थानी घ्या आणि आठच्या अलीकडे कोण येईल? दहा येईल.
तर अकरा हजार सहाशे चौसष्टचं वर्गमूळ किती? एकशे आठ. जमलं? त्याच्या पुढं समजा चौदा हजार आठशे चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ काढायला सांगितलं. एकक स्थानचा अंक चार म्हणल्यानंतर चौदा हजार आठशे चौऱ्याऐंशीच्या एकक स्थानी एक तर दोन येणार किंवा आठ येणार, कारण दोनचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी चार येतं, आठचा वर्ग केल्यानंतर सुद्धा एकक स्थानी चार येतं. शेवटचे दोन अंक सोडून द्या, राहिलं किती? एकशे अठ्ठेचाळीस. एकशे अठ्ठेचाळीसपेक्षा लहान परंतु एकशे अठ्ठेचाळीसला जवळ असलेली पूर्ण वर्ग संख्या कुठली? एकशे चव्वेचाळीस. एकशे चव्वेचाळीसचं वर्गमूळ किती आलं? बारा. बाराला त्याच्या पुढच्या नैसर्गिक संख्येनं गुणायचं, बारा गुणिले तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, सहा हातचे दोन, तेरा एक तेरा आणि दोन पंधरा, किती आलं? एकशे छप्पन. एकशे छप्पनपेक्षा एकशे अठ्ठेचाळीस लहान आहे म्हणून दोन आणि आठ पैकी लहान अंक एकक स्थानी आला म्हणजेच दोन आलं, आणि दोनच्या अलीकडे कोण येणार? बारा. म्हणजे म्हणजे चौदा हजार आठशे चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ किती येते? एकशे बावीस. समजलं? त्याच्या पुढं तेरा हजार दोनशे पंचवीसचं तुम्हाला वर्गमूळ विचारलं. आता लक्षात घ्या, शेवटी जिथं पंचवीस असतं ना त्याच्या एकक स्थानचा अंक काय असतो? पाचच असतो. शेवटी पंचवीस असल्यानंतर एकक स्थानचा अंक कोण असणार? पाच. शेवटचे दोन अंक सोडून द्या, राहिलं किती? एकशे बत्तीस. एकशे बत्तीस पेक्षा लहान परंतु एकशे बत्तीसला जवळ असलेली पूर्ण वर्ग संख्या कुठली? एकशे एकवीस. एकशे एकवीसचं वर्गमूळ किती? अकरा. एकक स्थानचा अंक पाच, त्याच्या अलीकडे अकरा लिहून टाका. डायरेक्ट तुम्हाला तेरा हजार दोनशे पंचवीसचं वर्गमूळ मिळालं एकशे पंधरा. समजलं? समजलं? जायचं पुढं. समजा तुम्हाला नऊ हजार पंचवीसचं वर्गमूळ विचारलं, शेवटी पंचवीस म्हणलं की ह्याचं वर्गमूळ लिहायचं किती? पाच. शेवटचे दोन अंक सोडून राहिले किती? नव्वद. नव्वदपेक्षा लहान परंतु नव्वदला जवळ असलेली पूर्ण वर्ग संख्या कुठली? एक्क्याऐंशी. आणि एक्क्याऐंशीचं वर्गमूळ किती? नऊ. म्हणजे नऊ हजार पंचवीसचं वर्गमूळ किती आलं? पंच्याण्णव. संपलं. समजलं? जायचं पुढं. समजा तेहतीस हजार चारशे एकोणनव्वदचं तुम्हाला वर्गमूळ विचारलं. एकक स्थानचा अंक कुठला? नऊ. म्हणल्यानंतर ह्याच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी कुठला अंक येणार? एक तर तीन किंवा सात, कारण तीनचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी नऊ येतं, सातचा वर्ग केल्यानंतर सुद्धा एकक स्थानी काय येतं? नऊ येतं. शेवटचे दोन अंक सोडून द्या, राहिलं किती? तीनशे चौतीस. तीनशे चौतीसला जवळ असलेली परंतु तीनशे चौतीसपेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कुठली? तीनशे चोवीस. शाबास. तीनशे चोवीसचं वर्गमूळ किती? अठरा. अठराला त्याच्या पुढच्या नैसर्गिक संख्येनं गुणायचं.
अठरा नव्वे एकशे बासष्ट, दोन हातचे सोळा, अठरा एक अठरा आणि सोळा चौतीस. तीनशे बेचाळीसपेक्षा तीनशे चौतीस ही काय लहान आहे, म्हणून तीन आणि सातपैकी लहान अंक एकक स्थानी घ्यायचा, म्हणजेच कुठला तीन, आणि तीनच्या अलीकडे किती ठेवून टाकायचं, अठरा ठेवून टाकायचं, म्हणजेच तेहतीस हजार चारशे एकोणनव्वदचं वर्गमूळ झालं एकशे त्र्याऐंशी. समजलं?